हॅलो लाडक्या बहिणी आणि भारताच्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बिहारमध्ये लाडक्या बहिणींना दहा हजार रुपये मंथली मिळणार आहे याची घोषणा केलेली आहे आणि कालच त्याचा वाटप सुद्धा सुरू झाला आहे पंच्याहत्तर लाख बहिणींना दहा हजार वाटप सुरू केलेलं आहे याच्याच अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशाच प्रकारची योजना सुरू करायला पाहिजे का असं तुम्हाला वाटते का लाडक्या बहिणी तो कमेंट बॉक्स मध्ये सांगा ज्याही बहिणी आतापर्यंत अपात्र ठरलेल्या होत्या सोबतच ज्या बहिणी पात्र होत्या त्यांना जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर सगळेच हप्ते मिळालेले होते अशाही बहिणींनी कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्हाला जसं बिहार राज्यामध्ये जी योजना सुरू केली आहे की प्रत्येक बहिणीला प्रत्येक हाऊसमध्ये एका घरामध्ये एका बहिणीला दहा हजार रुपये मिळणार आहे अशी घोषणा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा करायला पाहिजे का तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा मी तुम्हाला काय आहे सगळा माजरा सगळा सगळा सगळं या ठिकाणी सांगणार आहे आणि विथ प्रूफ देणार आहे लाडक्या बहिणींना बघा की लोकसत्ता महाराष्ट्रामधला सर्वात बेस्ट पेपर लोकसत्ता त्या लोकसत्ता मधली ही न्यूज आहे आणि कालच हि जे पंच्याहत्तर लाख बहिणींना दहा हजार रुपये रोख वाटप झालेला आहे मोदीजींच्या हस्ते योजनेला आरंभ आणि लाडक्या बहिणींच्या अकाउंटला आता ते जमा होणार आहे बघा लाडक्या बहिणीनं असंच जर तुम्हाला वाटत असेल की महाराष्ट्रामध्ये सुद्धा व्हायला पाहिजे तर तुम्ही दिवाळीच्या दिवाळी आहे दसरा आहे याच्या अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा प्रकारची योजना लागू शकते का तर हो लागू शकते आणि सोबतच जी लाडकी बहिणी योजना आहे त्याचेही पैसे तुम्हाला मिळू शकतात म्हणून लाडक्या बहिणीनं तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत व्हिडिओला पोहोचवा जेणेकरून आपलं जे म्हणणं आहे ते सरकारपर्यंत पोहोचेल आणि आपल्या मागण्याला उधळ येईल लाडक्या बहिणीनं तर बघा लाडक्या बहिणीनं काय म्हटलंय बिहार महिलांसाठी महत्वाकांक्षी बिहार मुख्यमंत्री महिला रोजगार योजनेची सुरुवात शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आली या योजनेत पंच्याहत्तर लाख महिलांच्या खात्यात दहा हजार रुपये हस्तांतरित करण्यात आले प्रत्येक कुटुंबाच्या एका महिलाकडे किती दहा हजार रुपये देण्यात आले आणि महाराष्ट्रामध्ये एका कुटुंबामध्ये दोनच महिला आहेत तरी सुद्धा अपात्र पात्र सोबतच ई केवायसी हे करा ते करा सगळा संभ्रम टाकलेला आहे सरकारने बिहारमध्ये दोन महिन्यात विधानसभा निवडणूक आहे बघा दोन महिन्यामध्ये निवडणूक आहे आणि म्हणून ही योजना चालू झाली का, का। महाराष्ट्रामध्ये सुद्धा असंच चालू झालं होतं लाडक्या बहिणीनो काय चालू झालं होतं निवडणुकीच्या पूर्वी कोणतेच निकष नाही आता हे निकष ते निकष बरोबर आणि लाडक्या बहिणींना आता योजनेच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे यामुळे महिलांच्या खात्यात रोख रक्कम जमा करून निवडणूक प्रभागातच देशभर पडल्याचे चित्र दिसते मग आपण काय करू दिवाळीच्या अनुषंगाने आम्हाला पैसे द्या अशी जर मागणी केली तर हंड्रेड पर्सेंट तेही पैसे आपल्याला भेटणार लाडक्या बहिणी योजनेचे ते आपल्याला मिळालंच पाहिजे असं आपल्याला या ठिकाणी म्हणायचं आहे पंतप्रधानी दूरदृश्य प्रणाली पद्धतीने दिल्लीतील बिहार या योजनेची सुरुवात केली महिलांनी उद्यमी करून स्वयंरोजगाराच्या आधारे त्यांचे जीवनमान उंचवण्याच्या योजना असल्याचे सांगण्यात ता आले मुख्यमंत्री नितीश कुमार उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी आणि अन्य केंद्रीय राज्य मंत्रिमंडळाचे सदस्य पटण्यात उपस्थित होते त्यावेळी मोठ्या संख्येने महिलांचाही हजेरी होती राष्ट्रीय जनता दल व त्यांचे मित्र पक्ष सत्तेत येऊ नयेत याची खबाबदारी जबाबदारी महिलांनी घ्यावी असे आवाहन पंतप्रधान यावेळी केले राज सत्तेच्या महिलांना त्रास सहन करावा लागला असा आरोप पंतप्रधानांनी केलाय सोबतच बघा बिहारची योजना काय योजने प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला लाभ मिळणे अपेक्षित प्रत्येक कुटुंबातील बघा शब्द काय बघा प्रत्येक कुटुंबातील म्हणजे काय त्यांचं काहीच बघितलं जाणार नाही ना पण प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला मग आपल्या महाराष्ट्रामध्ये इतके निकष का इतके निकष का हा सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका जेणेकरून आपला व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम महिन्यांपर्यंत पोहोचला पाहिजे आणि बहिणींनो सरकारला झुकावं लागेल जर तुम्ही सपोर्ट केला तर ते शक्य होईल आणि जर तुम्ही सपोर्ट केला नाही तर ते शक्य होणार नाही लडक्या उद्योग उद्योगधंद्यासाठी दहा हजार ते दोन लाखापर्यंत आर्थिक सहाय्य यांच्या व्यवसायाच्या यशावर आधारित असेल म्हणजे दहा हजार आता दिले दर महिन्याला दहा दहा हजार रुपये देणार आहेत पशुपालन संबंधित व्यवसाय त्यांना करता येईल यासाठी आवश्यक प्रशिक्षण देण्याची सुविधा सुद्धा दिली आहे राजदाची सत्ता असताना बिहारमधील महिलांना खूप त्रास सहन करावा लागला रस्ते ला नव्हते कायदा सुव्येष्ठ स्थिती भयंकर होती पण आता ती नितीश कुमार सरकारच्या महिलांना सुरक्षित वाटते त्यामुळे राजद आणि त्यांचे मित्र मित्रवश्यक कधीही सत्तेवर येणार नाही आणि याची काय काळजी घ्यावी मते विकत घेण्याचा प्रयत्न भाजप आघाडी सरकारला केवळ मतांमध्ये आहे महिलांनी अशा फसव्या योजनांचे बळी पडू नये असे आवाहन काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनी केलेले आहे बघा तरी महिला लाडक्या बहिणी आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाली आता इलेक्शन आहे तर आपण दिवाळीच्या अनुषंगाने मागणी करू शकतो आणि आपल्याला जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर ह्या महिन्याचे सगळे पैसे एकत्र मागू शकतो सरळ म्हणायचं की आम्हाला भाऊबीजीची ओवाळणी सुद्धा पाहिजे आणि ज्या महिन्यापासून आम्ही अपात्र पात्र होतो तिथून आम्हाला सगळे पैसे द्यायला पाहिजे ज्या बहिणी जून पासून अपात्र आहे त्यांना साडेसात प्लस भाऊबीजी उळणी म्हणजे अडीच हजार दहा हजाराचं बक्षीस या बहिणींना मिळाला पाहिजे ओवाळणी मिळाला पाहिजे त्या बहिणी जुलैपासून होत्या ज्या बहिणी ऑगस्ट पासून होत्या अशा प्रत्येक बहिणींना असा लाभ मिळाला पाहिजे असं आपल्याला या ठिकाणी म्हणायचं आहे महिला संवाद कार्यक्रमात त्यांनी रालोहच्या हो नेतृत्वा टिकस्त्र निवडणूक घेतली महिलांची मते मिळून निवड निवडसोडी यश मिळवण्याची उदाहरणे वाढत आहे मध्य प्रदेशात शिवराजी चव्हाण असताना लाडली बहीण योजना लोकप्रिय ठरली होती दोन हजार तेवीस मध्ये गृहलक्ष्मी योजनेत महिलांना रोख रक्कम देण्याचे ठरवून तिथून महाराष्ट्रातही लाडकी बहीण बघा असंच विद्यार्थी मित्रांनो किंवा लाडक्या बहिणींना होणार आहे म्हणून आपण काय करू सध्या निवडणूक नाही आपलं काम काढून घेऊ जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या अकाउंटला दहा हजार रुपये यावे तर लाडक्या बहिणीं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्हाला असं वाटतं का ज्याही बहिणी अपात्र ठरल्या त्यांना हे पैसे मिळाला पाहिजे का ज्या बहिणी पात्र होत्या त्यांना सुद्धा पैसे मिळाला पाहिजे का त्यांनी कमेंट बॉक्स मध्ये सांगावं आणि व्हिडिओला लाईक ला ला करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि सोबत महाराष्ट्रातील तम बहिणीपर्यंत पोहोचवा जेणेकरून मागणी इतकी स्ट्रॉंग होईल की आपल्याला हे मिळणार म्हणजे मिळणार चला तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय जै महाराष्ट्र जय श्रीराम